जय महाराष्ट्र मित्रांनो. तर सकाळी काम होतं म्हणून लवकर उठलो बघा. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर उठल्या उठल्या आवाज आला कोकिळाचा. तर म्हणलं खूप दिवसातून ऐकलो, तर तुम्हाला सगळ्यांनाही दाखव म्हणलं आवाज, म्हणजे ऐकवाव. तर चला दाखवतो आवाज. तर थोडीशी वेट केला, आवाज कारण नाही. मी म्हणलं आपलं पोपट झाला, पण परत वेट केला तर म्हणलं आवाज आला बघा. तर मस्त भारी वाटला आवाज. तर मित्रांनो, आंघोळ करून आलो आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर देवाला वंदन करून आलो किचनमध्ये. तर इकडे आई करते चहा. तर आईला म्हणलं हाय कर सगळ्यांना. तर इकडे बघा सोनाली कर तिमते कणिक. तर बघा पूर्ण अंगाचा जोर लावून तिमते. तर तिला म्हणलं तर मस्ती करा. तर बघा हसली ती पण. तर हाय करा म्हणलं सगळ्यांना. तर हाय केली. तर इकडे बघा आई तोडून ठेवले फुलं देवासाठी मस्तपैकी बघा, पांढरे निळे सगळे कलरफुलचे फुलं आहेत. तर इकडे बघा जार आणून बघतोय, तर जारमध्ये पाणी संपला होता. तर चला म्हणलं पाणी आणू भरून. तर इकडे आलो बघा जार भर भरण्यासाठी. तर जास्त लांब नाही आहे, शंभर मीटर अंतराचं घरापासून. तर गाडी घेऊन आलतो. तर इकडे बघा हा भाऊ भरून दिला आहे जार. तर जार घेतलो, लावलं गाडीला आणि आलो बघा घरी. मग मी आणि सोनाली गेलो बघा मंदिरात, देवदर्शन घेतलं. तर आता निघालो बघा घरी. चलो चला, बाय बाय.